नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आज देखील जोरदार पावसाची हजेरी, विजांच्या कडकडाटासह पाऊस राहणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजचे रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर एकंदरीत पाहायला गेलं तर आज आपल्याला पावसाचा जोर जे आहे ते मराठवाडा तसेच विदर्भात देखील पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील देखील भाग पाऊस घेणार आहे. आता उत्तर महाराष्ट्रात देखील कशी स्थिती राहील सविस्तर आपण पाहणारच आहोत. तर चला आता इकडे जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर बीडचा भाग आहे. या ठिकाणी दुपारनंतर जे आहे ते आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण तयार होतानाची परिस्थिती दिसून येत आहे. त्यातले त्यात परभणीमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तशी स्थिती जालना, छत्रपती संभाजीनगर, लोणार, जिंतूर, हिंगोलीच्या भागात आपल्याला पाहायला मिळत आहे. जसं जसं आपण पुढे जाल तसं पाहायला गेलं तिकडे बघा दुपारनंतर चांगला जोर पावसाचा पाहायला मिळत आहे. नांदेड, लोणार, पुसद, छत्रपती संभाजीनगर मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात जिंतूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस, सिल्लोड, चाळीसगाव, धुळेचा भाग असेल याही ठिकाणी आज मध्यम पावसाची शक्यता आहे. हे वातावरण स्थानिक वातावरण आहे, त्यामुळे पाऊस सांगितला म्हणजे सर्वत्रच पडेल असं देखील नाहीये. आता काही जण असं सांगत आहेत की राज्यामध्ये पावसाचा खंड पडणार आहे, परंतु पावसाचा खंड पडणार नाहीये. एवढं मात्र आहे की पावसाची तीव्रता थोडीफार कमी होईल, परंतु खंड पडणार नाहीये. भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच बीडचा भाग आहे, धाराशिवचा भाग आहे, बारामती, जेजुरी, पुणे, सातारा, वडूज, कराड, सांगली, कोल्हापूर याही ठिकाणी आज पावसाचा चांगला जोर राहणार आहे. तर विजयपूर जतचा भाग आहे, पुणेचा भाग आहे, इकडे नागपूरचा असेल, नागपूर, जळगाव असेल, अकोला असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर, यवतमाळ या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. वाशिमच्या भागात देखील आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. वातावरणात काही बदल झाला तर लवकरच अपडेट दिली जाईल. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.